मी आमंत्रित करते सन्माननीय श्री रघुनाथ रामचंद्र मोहिते सर, अंधेरी पश्चिम मुंबई येथून आपण आलेला आहात. सन्माननीय श्री रघुनाथ रामचंद्र मोहिते सर, अंधेरी पश्चिम मुंबई येथून आपला कथासंग्रह विरंगुळा यासाठी साहित्यभूषण पुरस्कार आज प्रदान करण्यात येत आहे. आपलं हार्दिक हार्दिक अभिनंदन आणि पुढील साहित्यिक वाटचालीसाठी उदंड आभाळभर शुभेच्छा शुभेच्छा शुभेच्छा. जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे. खरोखर अशी रत्न आपण नेहमी शोधून काढतो आणि त्यांच्या साहित्यिक वाटचालीची दखल घेऊन त्यांना हे पुरस्कार प्रदान करून जणू काही या पुरस्कारांमधून त्यांना पुढील लेखणीसाठी एक उदंड ऊर्जा मिळत असते. अभिनंदन मोहिते सर. पुढे मी आमंत्रित करते सन्माननीय संदीप मनेरीकर सर आहेत का? पुढे मी आमंत्रित करते सन्माननीय श्री कालिदास शंकरराव सूर्यवंशी सर. सन्माननीय श्री कालिदास शंकरराव सूर्यवंशी सर, भाग्यनगर लातूर येथून आपण आहात आणि खरोखर सरांचा जो जीवन प्रवास आहे तो त्यांनी आपलं आत्मचरित्र अनवाणी सूर्य यामध्ये.